नमस्कार, मी अभिजित करंडे. माझा विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. खेल जिंदगी के तुम खेलते रहो यारो, हार जीत कोई भी आखरी नहीं होती. पण प्रत्येक विजयाचा आणि पराभवाचा मोठा परिणाम आपल्यावर होत असतो आणि जर ती लढाई राजकीय पटलावर असेल तर मग त्याचा कॅनव्हासही तितकाच मोठा असतो. म्हणूनच काल 50हून अधिक नगरपालिकांवर भाजपचे नगराध्यक्ष विराजमान झाल्यानंतर विरोधकांना धास्ती वाटू लागली आणि त्याचं कारण आहे नगरपालिकेच्या नगराध्यक्षांना भविष्यात मिळणारे अधिकार, सरकारकडून येणारा विकास निधी. जर नगराध्यक्ष हा शहराच्या विकासाचा चेहरा झाला तर तो भविष्यातला तिथला मोठा राजकीय खेळाडू होऊ शकतो आणि अशा वेळी स्थानिक नेतृत्व म्हणजे आमदार आणि इतर पदाधिकाऱ्यांना तो धोक्याचा ठरू शकतो. त्यामुळेच भाजपनं राजकीय हुशारी दाखवून आपले नगराध्यक्ष जास्त ठिकाणी बसतील याची काळजी घेतली असली तरी त्यामुळे मोठे राडे होण्याचीही शक्यता आहे. कारण नगराध्यक्ष विरुद्ध नगरपालिका असा संघर्ष सुरू झाला तर त्यात विकासाची तर वाट लागणार नाही ना, हा प्रश्न आहे. आणि म्हणूनच आजचा विषय आहे की थेट नगराध्यक्ष निवडीनं विकासाचा गाडा ठप्प होणार आहे का? आणि चर्चेसाठी आपल्यासोबत आहेत खासदार नाना पटोले भाजपचे, काँग्रेसकडून खासदार राजीव सातव येणार आहेत तशी अपेक्षा आहे, कारण त्यांनी सांगितलं होतं आणि अजूनपर्यंत ते आलेले नाही आहेत चर्चेमध्ये. नगरपालिका कायद्याचे अभ्यासक गुरमीत सिंग बग्गा आहेत आणि ज्येष्ठ पत्रकार वसंत भोसले आहेत. सुरुवातीला मी नाना पटोलेंकडे जाईन. नाना पटोलेजी, तुमचं अभिनंदन, तुमच्या पक्षाचंही अभिनंदन, तुम्हाला 50हून जास्त ठिकाणी यश मिळालं. पण प्रश्न असा आहे की 1975 आणि 2001 या अशा दोन वेळेला आपल्याकडे हा प्रयोग झालेला आहे. थेट नगराध्यक्ष निवडला की कशी विकासाची वाट लागते हे महाराष्ट्रानं बघितलेलं आहे, तरीही असा आग्रह यावेळी तुम्ही का धरला होता?
मी सर्वप्रथम राज्याच्या जनतेचं आभार व्यक्त करतो की त्यांनी भारतीय जनता पार्टीला बहुमताकडे घेऊन जाऊन आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी यांनी घेतलेले निर्णय त्याला खऱ्या अर्थानं जनतेनं जे समर्थन दिलेलं आहे त्याबद्दल मी पहिले माझ्या राज्याच्या जनतेचं पहिले आभार व्यक्त करतो.
हम्म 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 हम्म
राहिलं आपण जी अभिजित आता या ठिकाणी जो मुद्दा उपस्थित केला की पॉवर हा खऱ्या अर्थानं आज आपण नगरपालिकेच्या कामकाजाचा आढावा घेतला मागच्या, तर त्याच्यामध्ये आपल्याला दिसेल की नगराध्यक्ष आपली मेजॉरिटी टिकवण्यासाठी त्या ठिकाणी ते आपल्या मेंबरांना सांभाळता सांभाळता त्याची 5 वर्ष जातात आणि त्याच्यामध्येच करप्शन मोठ्या प्रमाणात वाढतं आणि त्याच्यात आपल्याला जे विकासाचं जे स्वप्न आपल्या गावकऱ्या आपल्या ज्या नगरपालिकेच्या एरियाच्या लोकांनी बघितलं असते त्याच्यामध्ये तुम्हाला
हम्म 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 हम्म
ते काही पूर्ण होत नाही. आणि म्हणून आपल्या अनेक नगरपालिका आपण राज्यातल्या पाहिल्या तर त्या सगळ्या विकासाच्या नावाने भकास झालेल्या आहेत.
हम्म हम्म
आणि म्हणून राज्याच्या मंत्रिमंडळाने माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या पद्धतीचा निर्णय घेऊन शहराला ज्या पद्धतीनं विकासाच्या माध्यमात पुढे न्यायचं आहे हा एक प्रयत्न त्यांनी केला.
हम्म हम्म हम्म
कारण की केंद्रातल्या सरकारने एक निर्णय घेतलेला आहे की शहर असो की खेड असो, याला आता आपण संपूर्ण विकासाच्या दृष्टिकोनातला प्रयत्न झाला पाहिजे आणि म्हणून त्या निर्णयाला भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मान्यताही देण्यात आली आणि लोकांनी त्याला प्रतिसादही दिलेला हे चित्र आपण
ठीक आहे, ठीक आहे. नाना पटोलेजी, तुमचा मुद्दा लक्षात आला की तुम्हाला विकास करायचा आणि त्यासाठी तुम्ही ही खेळी केलीत असं आपण म्हणूया. तुम्हाला त्याच्यामध्ये सत्तेचा काही लोभ, आशा नव्हती असं आपण एका मिनिटासाठी ग्राह्य धरूयात. पण <clears throat> प्रश्न असा आहे की हे वारंवार सिद्ध झाले की ज्यावेळेला आता नगराध्यक्ष हे दुसऱ्या पक्षाचा असेल आणि सत्ता तिसऱ्या पक्षाची असेल त्यावेळेला त्यांच्यामध्ये संघर्ष होणार, विकास कामांवरून एकमेकांमध्ये क्लॅशेस होणार, अशा वेळेला शहराचा विकास तिथं थांबू शकतो, ठप्प होऊ शकतो. ही शक्यता तुम्ही गृहीत धरली आहात आहे का? आणि तसं होऊ नये याची काही काळजी घेतली आहे का?
नगराध्यक्षाला जे ज्यादा पॉवर आम्ही देतो आहे आणि जे आमचे सीओ आहेत त्या नगरपालिकेचे, त्यांनाही आम्ही त्यांची जबाबदारी वाढवणार आहोत आणि या सगळ्या कामाचा, दिलेल्या पैशाचा आम्ही एक त्याचं ऑडिट राज्य सरकारच्या वतीनं आणि केंद्र सरकारच्या, कारण केंद्राचाही निधी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी राहणार आहे आणि जनतेचा पैसा आपण पाहिला असेल की नोटबंदीचा अभिजित परिणाम असे झालेत की ज्या नगरपालिकेमध्ये 20% आणि 10% वसुली व्हायची तिथं आता 100%वर गेली. अखेर जनतेचा हा सगळा पैसा, त्याचा सदुपयोग गावाच्या विकासासाठी, त्या शहराच्या विकासासाठी व्हावा ही कल्पना घेऊन आमचं सरकार त्या ठिकाणी काम करते आहे आणि त्याच्यामध्ये जी काही शंका आपण व्यक्त करताय त्या शंकेमध्ये कुठेही वाव राहणार नाही अशा पद्धतीची व्यवस्था आम्ही कायद्याने करणार आहोत.
अच्छा, ठीक आहे. म्हणजे तुम्ही तशी व्यवस्था करत आहात. आपण म्हणजे आपण ग्राह्य धरू असे आशा करूयात की अशी व्यवस्था तुमच्याकडे असेल. आपल्यासोबत गुरमीत सिंग बग्गा आहेत. गुरमीत सिंग बग्गा, तुम्ही हा सगळा विषय गेले अनेक वर्ष जवळून बघताय, अभ्यास करताय, याच्यामध्ये काय शक्यता आहेत की अशा पद्धतीचा 2001ला जो प्रयोग झाला होता तो फसलेला होता आणि आता पुन्हा एकदा आपण त्याच रस्त्यावरती, त्याच ट्रॅकवरती आहोत. आता जो दावा करतायत नाना पटोलेजी, तुम्हाला शक्य वाटतं की असा कुठलाही संघर्ष होणार नाही आणि जेणेकरून की कारभार सुरळीत चालेल आणि शहरांचं स्वास्थ्यही उत्तम राहील?
नाही अभिजितजी, माझं म्हणणं असं आहे की मुळात सरकारचा पंचायत राज व्यवस्थाच उद्ध्वस्त करण्याचा हा मानस आहे असं माझं मत आहे. कारण की दिवसेंदिवस लोकप्रतिनिधीचे अधिकार कमी करून हे अधिकाऱ्यांकडे अधिकार जास्त जात आहेत आणि थेट नगराध्यक्षाचा प्रयोग दोनदा आधी फसलेला आहे. आज तुम्ही थेट नगराध्यक्ष दिला आहे, तो माणूस जर चांगला निघाला तर माणूस केंद्रित ती सत्ता होईल आणि माणूस जर वाईट वागला तर ती सत्ता तिथं काम करू शकणार नाही. आणि एखादा नगराध्यक्ष समजा चांगलं काम करतोय आणि त्याच्या पक्षाचं बहुमत नसेल तर एक वर्षांनी तो अविश्वास त्याच्यावर येऊ शकतो. 50% लोकांनी कलेक्टरकडे मागणी केली तर अविश्वास कलेक्टरला विशेष सभा घ्यावी लागेल आणि 3/4 जर नगरसेवकांनी मतदान केलं तर तो नगराध्यक्ष त्या पदावरून पायउतार होतो आणि पुन्हा एकदा त्या कायद्यामध्ये पुन्हा नगराध्यक्ष पुन्हा थेट निवडायचा आहे. आता वाईचंच उदाहरण घेतलं तर एक मताने एक नगराध्यक्ष पडलेला आहे आणि तिथं जर समजा जर त्या नगराध्यक्षाला बहुमत नसेल आणि एक वर्षाने त्याच्यावर अविश्वास आला तर पुन्हा ही सारखी म्हणजे निवडणुकाच घेत बसायचा का हा प्रश्न आहे. आणि याच्यामध्ये व्यक्ती केंद्रित अधिक कामं होतील आणि नगरसेवकांचा घोडा बाजार जो थांबेल आणि नगराध्यक्ष काम करू शकेल असं जे शासनाचं मत आहे ते जिथं बहुमत आहे तिथं शक्य आहे, अदरवाईज ते शक्य होणार नाही असं माझं प्रामाणिक मत आहे.
हम्म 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 ठीक आहे. नाना पटोलेजी.
मी सुरुवातीलाच अभिजित सांगितलेलं, मला माहीत होतं की या सगळ्या प्रश्नाची भरमार होणार आहे.
असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि
मी म्हणून सांगितलं की आम्ही जे कायद्यामध्ये जो कायदा आता अस्तित्वात आहे, ज्याच्या आधारावर या निवडणुका झालेल्या आहेत, त्याच्यामधला जो काही लॅकुना आहे तो आम्ही क्लिअर करणार आहोत.
हम्म हम्म
म्हणून मी मगाशी सांगितलं की कायद्यामध्ये त्या पद्धतीच्या तरतुदी करू, कारण की आखरी आपण जे सगळी आपली व्यवस्था जी आहे ती कायद्यानं चालते, ही काही कोणाच्या मर्जीने नाही चालत.
हां. हम्म हम्म हम्म
आणि म्हणून आमचा उद्देश, आमच्या सरकारचा उद्देश त्याच्यामधला एकच आहे की त्या माध्यमातून त्या शहराचे विकास झाले पाहिजे.
हम्म
जो घोडा बाजार मागच्या काळात जो चाललेला होता त्याला त्याची मर्जी, नगराध्यक्षाला त्याच्या सगळ्या मेंबराची मर्जी सांभाळता सांभाळताच ते 5 वर्ष जायचे आणि सगळं शहर खड्ड्यात जायचं.
हम्म
आणि म्हणून ह्या सगळ्या व्यवस्थेला बदलवण्याचा एक प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न राज्याच्या सरकारने केलेला आहे आणि त्याला जनतेने साथ दिलेली आहे.
हम्म
हे त्याच्यातलं महत्व आहे.
अच्छा, ठीक आहे. पण मला एक प्रश्न पडला नाना पटोलेजी, तुमचा काय म्हणजे लोकप्रतिनिधींवर विश्वास नाहीये का, त्याच्यामुळे हे सगळं होतंय का? तुमचा बहुमतावर विश्वास राहिलेला नाहीये, जे काही एकमत आहे त्याच्याच वरती विश्वास आहे म्हणून तुम्ही हा प्रयोग केलात का?
अभिजित, आम्ही इकडे बघा, तो कायदा वाचा, बघाजी तुम्ही पण वाचा.
हां.
त्या कायद्यामध्ये आम्ही जे काही मेंबर आता त्याच्यात निवडून आलेले आहेत त्यांचे काही पॉवर काही कमी केलेले नाही आहेत.
हम्म हम्म
अखरी त्या ठिकाणी सगळे बहुमतानच हे सगळे निर्णय होणार आहेत.
हम्म
कुठेही आम्ही एकाधिकार असा न्यायाचा प्रयत्न बगाजींनी सांगितलं तसं कुठेही त्याच्यामध्ये त्या कायद्यामध्ये असं कुठेही व्यवस्था नाही.
हम्म
निश्चितपणे आमच्या सदस्यांचाही अधिकार तेवढाच राहणार आहे, पण निश्चितपणे जनतेचा कौल एका त्याच्यावर, त्या शहरातल्या लोकांचा कौल आणि त्याच्या आधारावर त्याचं विजन आणि त्याच्या पद्धतीने त्यांनी करायचं काम कायद्याला आधार धरून, हा याच्यामधला एक दृष्टिकोन ठेवून.
हम्म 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 हम्म
आणि ज्यादा मागच्या कायद्याचा आपण उल्लेख केला बगाजी आणि अभिजित आपण पण, मी तुम्हाला सांगतो त्या कायद्यामध्ये खूप लॅकून आहे, तुम्ही वाचून घ्या ते एक पण कायदे, आणि त्याच्यामध्ये त्या लॅकुनामुळे ते मागचे जे सगळे प्रकार घडलेत आणि त्याच्यामुळे सरकारला त्याच्यामध्ये पळ काढून पुन्हा सदस्यामधून नगराध्यक्ष निवडण्याची प्रक्रिया सुरू झाली.
हम्म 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 हम्म
पण आज हा जो कायदा अंमलात आणलेला आहे ज्याच्या आधारावर ह्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये कुठेही लॅकुना नाही आणि त्याच्यात थोडं एक लॅकुना आहे तो क्लिअर करण्याचं सरकारने मान्य केलेलं आहे.
ठीक आहे, ठीक आहे. मला अजून एक छोटा प्रश्न आहे नाना पटोलेजी तुमच्यासाठी. मुद्दा असा आहे की सरकारने असं म्हटलंय की आम्ही प्रशासकीय अधिकार जे आहेत ते नगराध्यक्षाकडे जातील याची काहीतरी व्यवस्था करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय किंवा तसा आमचा विचार आहे, हा एक मुद्दा. आता प्रशासकीय अधिकार जर नगराध्यक्षाकडे दिले आणि एकाच माणसाच्या हातात जर ती सत्ता एकवटली तर तिचा दुरुपयोग होणार नाही असंही म्हणता येत नाही किंवा चांगली कामं होणार नाहीत असंही म्हणता येत नाही, पण क्लॅशेस होणार आहेत. तर अशा वेळेला 2 वर्ष तुम्ही सुरुवातीची 2 वर्ष म्हणजे बग्गाजींनी 1 वर्ष सांगितलं, पण आता सरकारचा असा विचार आहे की त्यात बदल करून 2 वर्ष तुम्ही अविश्वास ठराव सुद्धा आणू शकणार नाही, म्हणजे तुम्ही त्याला काढूही शकणार नाहीत पहिली 2 वर्ष. तुम्ही हा प्रयोग करताना तुम्ही म्हणता की तुम्ही लॅक्युना कमी करताय, पण तुम्ही इकडे वाढवताय पण ना, की 2 वर्ष जर एखादा माणूस जर नीट काम करत नसेल तर तुम्ही त्याचं काहीही करू शकणार नाही आहात नाना पटोलेजी.
नाही नाही नाही, त्या कायद्यामध्ये अजून एक तरतूद आहे की त्यांनी काही चुका केल्यात, मिसयूज केला, पदाचा दुरुपयोग केला तर त्याच्यावर ऍक्शन घेण्याचे पण अधिकार त्या कायद्यामध्ये आहे. म्हणून तो काही पूर्ण शहर विकेल असं त्या कायद्यामध्ये कुठेही तरतूद नाहीये. म्हणजे अविश्वास हा काही भाग नाहीये त्या कायद्यामध्ये. या म्हणजे जे काही त्याला अधिकार प्राप्त झालेले आहेत त्या अधिकाराचा तो दुरुपयोग करू शकत नाही अशी व्यवस्था पण त्या कायद्यामध्ये केलेली आहे. म्हणून अविश्वास हा भागच अभिजित त्याच्यामध्ये ठरू शकत नाही.
ठीक आहे, ठीक आहे. आपल्यासोबत राजीव सातव आहेत फोनवरून. राजीव सातवजी, आता नाना पटोले काय म्हणाले तुम्ही ऐकलं असेल. मुद्दा असा आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की गेल्या वेळेला जे प्रयोग झाले त्याच्यामध्ये काही त्रुटी होत्या, यावेळेला आम्ही त्या सगळ्या प्रशासकीय त्रुटी आणि अधिकारांचं वाटप नीट होईल याची व्यवस्था करू आणि शहरांचा विकास नीट होईल, याच्यामुळे काही फरक पडणार नाही थेट नगराध्यक्ष निवडल्यामुळे.
सरकारनं हा जो निर्णय घेतलेला आहे, या सरकारचे कुठलेच जर आपण पाहिलं असेल की निर्णय घेताना यांचा विचार कुठलाच केलेला नसतो. डिमॉनिटायझेशनच्या ह्याच्यात सुद्धा पाहिलं असेल की दररोज एक एक सर्क्युलर निघत होतं. आता नानांसारखे अनुभवी लोक सरकारच्या बाहेर असले की असंच होणार, आता त्याला काही करू शकत नाही आपण. परंतु दुसरी अडचण ही आहे या सगळ्याची की ज्या पद्धतीने हे निर्णय घ्यायला पाहिजे, म्हणजे आता अध्यक्ष जर एका पक्षाचा आला आणि बहुमत दुसऱ्या पक्षाचा आलं तर तिथे निर्णय अजिबात घेता येणार नाही. दुसरी गोष्ट, मग ज्याला हजारो लोकांनी निवडून दिलं तो नगराध्यक्ष कंट्रोल त्याला कोण करणार, तर नगरसेवक करणार ज्यांना काही 500-1000 लोकांनी निवडून दिलं अशा. म्हणजे बेसिकली एकीकडे तुम्ही थेट डायरेक्ट नगराध्यक्ष निवडून दिला आणि त्याला कंट्रोल करायला नगरसेवक हे वेगवेगळ्या पक्षाचे आलेले आहेत आणि त्यामुळे सरकारनं हा निर्णय घेताना कुठलंही प्लॅनिंग केलेलं नाही. 2 वर्ष अविश्वास आणायचा नाही, म्हणजे त्या नगराध्यक्षाला पूर्ण कामही करू द्यायचं नाही, त्याला पूर्ण अधिकारी द्यायचे नाही आणि त्याला बाहेर काढायची म्हणजे अविश्वासातनं बाहेर काढायची तरतूद सुद्धा त्याच्यात ठेवलेली नाही. तर बेसिकली सरकारनं हे निर्णय घेताना कुठलाही नीट विचार केलेला नाही आणि आता सुद्धा सरकारचा त्या बाबतीत काही विचार अजून झालेला आहे असं मला वाटत नाही. सरकारने येणाऱ्या काळात लवकरात लवकर या संदर्भात विचार केला पाहिजे आणि फंक्शनिंग नीट झालं पाहिजे. एक ही व्यवस्था तुम्ही आणायला नव्हती पाहिजे, आता आणली तर त्यातल्या त्रुटी तुम्ही दूर केल्या पाहिजेत आणि नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांना त्यांच्या अधिकाराचं जर डिस्ट्रीब्युशन नीट झालं. आता तुम्ही पाहिलं राज्यामध्ये मुख्यमंत्री म्हणजेच मंत्रिमंडळ, म्हणजे मुख्यमंत्र्याचा राजीनामा हा मंत्रिमंडळाचा राजीनामा समजला जातो. पण आता इथं जी पद्धत झाली की नगराध्यक्ष वेगळ्या पक्षाचा, नगरसेवक वेगळ्या पक्षाचे, काम करणं अत्यंत अवघड आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आपल्यासोबत वसंत भोसले ज्येष्ठ पत्रकार आहेत. वसंत भोसलेजी, तुम्हाला काय वाटतं आता ही सगळी सिच्युएशन तुमच्या समोर आहे, तुम्ही याच्या आधीचे 2 प्रयोग बघितलेले आहेत आणि आता नाना पटोले म्हणतात की आपण याच्यातून काहीतरी मार्ग काढू, तर असे मार्ग निघून शहरांचं स्वास्थ्य बिघडणार नाही याची शाश्वती आपण देऊ शकतो का?
नाही, देऊ शकत नाही. कारण ह्या पंचायत राज व्यवस्थेमध्ये, कारण आपण लोकशाहीमध्ये आपली लोकशाही ही प्रातिनिधिक लोकशाही निवडलेली आहे आपण आणि प्रतिनिधी निवडून द्यायचे, मग ते नगरपालिकेचं सभागृह असो, ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो, महापालिका असो, विधानसभा असो किंवा लोकसभा असो, त्याच्यावर प्रतिनिधी निवडून द्यायचे आणि ज्या प्रतिनिधींचं बहुमत होईल, ज्या पक्षाचं बहुमत होईल, ज्या विचाराचे लोक एकत्र येतील त्यांचा नेता हा सभागृहाचा नेता होऊ शकतो आणि तो सभागृहाचा नेता हा त्या सभागृहातला नेतृत्व करतो. अशी ही आपली लोकशाहीची पद्धत आहे आणि सर्व ठिकाणी ही पद्धत राबवली असताना नगरपालिकाच ह्याला अपवाद का केला हे मला कळत नाही.
बरोबर. हम्म हम्म हम्म
वास्तविक हा सगळा पोरखेळ आहे अक्षरशः. बग्गानी मगाशी जे उदाहरण सांगितलं की पंचायत राज व्यवस्थेमध्ये सगळ्या ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत त्या वेगवेगळ्या संस्था भक्कम करण्याच्या ऐवजी ह्या खिळखिळ्या करण्याचा हा एक प्रयत्न आहे.
हम्म हम्म
जसं आता पटोलेंनी म्हणाले की ते म्हणाले की आम्ही ऑडिटर नेमू, अमुक करू, तमुक करू, ह्या गोष्टी ह्या नेहमी होत राहिलेल्या आहेत. एखादा नगराध्यक्ष चुकीचं काम करत असेल, एखादा महापौर चुकीचं काम करत असेल तर त्याच्यावर कारवाई होतेच आहे, त्यात काही नवीन नाही आहे.
हम्म हम्म हम्म
पण या सर्व संस्था अधिक मजबूत कशा होतील, त्यांचं उत्पन्न कसं वाढेल, त्यातली लोकशाही अधिक भक्कम कशी होईल, तिथं स्थिरता कशी येईल राजकीयदृष्ट्या, ते पाहायला पाहिजे.
हम्म हम्म हम्म
मला वाटतं की हा अनुभव दोन वेळा घेतलेला आहे ना आपण, आणि हा अनुभव दोन वेळा घेतलेला असताना तो अनुभव चांगला नाही हे लक्षात आलेला असताना, बरं तो एका वेळा घेतला, एक टर्म पूर्ण केले 5 वर्षाची, परत 10 वर्ष सुद्धा आपण 2 टर्म सुद्धा ठेवल्या नाहीत.
हम्म हम्म हम्म
एकाच वेळा तो घेतला, 5 वर्ष ठेवले आणि 5 वर्षानंतर लगेच निर्णय बदलला, कारण अनुभव वाईट आलेले आहेत.
बरोबर. हम्म हम्म हम्म
आणि मग असा अनुभव वाईट आलेला असताना महाराष्ट्राच्या पाठीशी हे अनुभव असताना आणि महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा पंचायत राज्य व्यवस्था असेल, हे राज्य सुरू करणारं पहिलं राज्य आहे.
हम्म हम्म
काही पहिले राज्य जे 4-5 होते त्याच्यामध्ये महाराष्ट्र आहे.
हम्म
महाराष्ट्राच्या पाठीशी एवढा चांगला अनुभव स्थानिक स्वराज्य संस्था आणि पंचायत राज्य व्यवस्था राबवण्याचा असताना अशा पद्धतीचा पोरखेळ करावा मला हे पटत नाही.
हम्म
आणि दुसरीकडे त्यांना म्हणतात की राजकीयदृष्ट्या फायदा, राजकीयदृष्ट्या फायदा तोटा काही झाला नसता.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
आज जे यश मिळालंय भाजपला ते यश जरी थेट नगराध्यक्ष नसते तरी सुद्धा मिळालंच असतं, असं काही नाही आहे. आता पण काही ठिकाणी अशी झालेत की जिथं आता कराडसारखी किंवा इचलकरंजीसारखी मोठी नगरपालिका आहे, या मोठ्या नगरपालिकेमध्ये भाजपचा सदस्य हा नगराध्यक्ष म्हणून निवडून आलाय आणि खालची बॉडी जी आहे ती काँग्रेसकडे आहे.
हम्म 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 हम्म
इथे एका पक्षाचं सरकार असताना किंवा एका पक्षाचं सभागृह असताना सुद्धा नीट राजकारण चालत नाही, तिथे एकमेकाच्या विरोधी पक्षाचे असताना कसं चालणार आहे? पण त्या नगराध्यक्षाला राज्य सरकार बळ देणार आहे का?
खरंय, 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 खरंय. बळ देणार आहे का? नाही नाही, अतिशय अतिशय महत्वाचा मुद्दा आहे.
राज्य सरकार जर बळ देणार असेल, त्यांच्या योजना मंजूर करणार असेल, त्यांच्या
एका पक्षाचं सरकार असताना सुद्धा जिथं 2-2 3-3 वेळेला नगराध्यक्ष आणि उपमहापौर महापौर बदलण्याची वेळ येते, तिथं वेगवेगळ्या पक्षांचं असताना कसं काय चालणार हा प्रश्न आहे.
आणि जर देणार असेल, हो, हे सर्वच राजकीय पक्षांनी केलंय.
अतिशय महत्वाचा मुद्दा मांडलाय.
जिथे काँग्रेसचं बहुमत आहे तिथे सुद्धा त्या महापौराला 5 वर्ष 3 वर्ष ती जी मुदत असेल तेवढी वेळ दिला जात नाही.
बरोबर आहे, ठीक आहे, ठीक.
आणि असं असताना सुद्धा हा एक फार मोठा पोरखेळ झालेला आहे महाराष्ट्रामध्ये मला वाटतं.
नाही नाही, अतिशय फार मोठा पोरखेळ आहे. नक्की नक्की. बग्गांना काहीतरी बोलायचं, मी येतो तुमच्याकडे. नाना पटोले बोला बग्गाजी.
अभिजितजी, प्रश्न असा आहे, नाना पटोलेबद्दल नितांत आदर आहे मला, मी त्यांचे डिस्कशन ऐकत असतो.
हम्म हम्म हम्म
त्यांना काही पक्षाच्या अडचणी आहेत त्यामुळे ते बोलू शकत नाही. मी 20 वर्षापासून नगरसेवक म्हणून काम करतो.
हा हा
नगरपालिका आणि महानगरपालिकांमध्ये जे काही कामकाज होतं त्याच्या बाहेर काही कामकाज चालत असतं.
हम्म हम्म
सभागृहात जो ठराव मंजूर होतो तो सभागृहाच्या बाहेर वेगळा लिहिला जातो आणि इतिवृत्त 2-2, 4-4, 5-5 महिने मिळत नाही.
हम्म हम्म
मग हे सरकार ते इतिवृत्त दुसऱ्या मिटिंगला मिळेलच आणि तोपर्यंत दुसरी मिटिंग घेता येणार नाही असा कायदा का बरं करत नाही?
हम्म हम्म
कारण प्रश्न असा आहे की ठरावामध्ये जे लिहिलं जाईल त्याला प्रशासन बांधील असतं आणि काही वेळेला नगरसेवकांना माहीत नसतं की ठराव नंतर का लिहिला जातो.
बग्गाजी माझं म्हणणं आहे विधान
कारण नगराध्यक्षाकडे एवढे अमर्याद अधिकार आहे की त्यांनी दोन लोक लिहिले आणि नंतर तो ठराव जरी बदलून घेतला तर तो जेव्हा इतिवृत्त मंजुरीला येईल तेव्हाच नगरसेवकांना कळेल.
बरोबर. हम्म हम्म
ही वास्तवतेचं खाली जे काही चालतं त्यावर मी बोलतो आहे आणि त्याच्यामुळेच गैरव्यवहार मोठ्या प्रमाणावर होण्याची शक्यता आहे.
नक्कीच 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 ही
आज कसं होतं की आज अनेक पक्षांचे, अनेक जाती धर्मांचे, अनेक विचारांचे नगरसेवक येऊन जेव्हा चर्चा होते तेव्हा लोकमताचं स्पंदन त्याच्यात येऊन त्याच्यातनं ठराव होतो.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
आज तो अमर्याद अधिकार जर नगराध्यक्षांकडे गेला तर मला वाटतं की हे काही बरोबर चालणार नाही.
आता ते एका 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 माणसाच्या कोणाच्या तरी हातात तो अधिकार जाणार आहे. बघा, तुमचा मुद्दा लक्षात आलेला आहे. फक्त प्रश्न असा आहे की पंचायत राजची जी व्यवस्था आहे, आपली आपली जी लोकशाही व्यवस्था आहे, तिला आपण झिडकारून आपण नवी व्यवस्था इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न का करतोय? म्हणजे करू नये असं नाहीये, पण जी व्यवस्था दोन वेळा फेल झाली याच्या पाठीमागे नेमकं काय राजकारण आहे आपण चर्चा करणार आहोत. एक छोटासा ब्रेक घेणार आहोत, कुठे जाऊ नका, पाहत राहा ABP Majha. तर मुद्दा असा आहे की थेट नगराध्यक्ष निवडीनं शहरांच्या विकासाचा गाडा तर ठप्प होणार नाही ना. आपल्यासोबत त्र्यंबकदास झंवर आहेत लातूरहून थेट. <clears throat> झंवरजींनी हा सगळा कारभार 2001 साली जवळून बघितलेला आहे. काय अनुभव होता झंवरजी तुमचा?
मला सुरुवातीला ABP माझाचे आभार मानले पाहिजेत की एका ज्वलंत प्रश्नाला त्यांनी हात घातला आहे.
हम्म हम्म
आज महाराष्ट्रामध्ये ज्या नगरपालिकेच्या निवडणुकीचा पहिला टप्पा पार पडला आहे त्याच्यामध्ये प्रचंड गोंधळाची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली आहे.
हम्म
ज्याचा उल्लेख आपण केला, आता इचलकरंजीचा उल्लेख केला, कराडचा उल्लेख केला, अशीच परिस्थिती याच्यापूर्वी दोन वेळेस झाली होती महाराष्ट्रामध्ये.
हम्म हम्म हम्म
आणि या दोन वेळेसच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्राने खूप अनुभवलं.
हम्म
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून स्थानिक नेतृत्व तयार करावं हा यशवंतराव चव्हाण साहेबांचा उद्देश होता.
नाही नाही झंवरजी, तुम्ही ज्यावेळेला 2001 साली हा जो प्रयोग झाला होता, वाघमारे सर ज्यावेळेला लातूरमध्ये नगराध्यक्ष झाले होते आणि तिथं त्यावेळेला काय स्थिती होती, विकास नीट झाला का, काय अडचणी आल्या आणि आता जर तसं व्हायचं नसेल तर काय करायला पाहिजे?
नाही, लातूरची परिस्थिती वेगळी होती. लातूरच्या परिस्थितीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये काँग्रेसचं बहुमत आलं आणि वाघमारे सर अपक्ष म्हणून उभे राहिले आणि ते निवडून आले.
हम्म हम्म
पण विलासराव देशमुख साहेबांसारखं समंजस नेतृत्व होतं, त्यांनी त्याला साथ दिली आणि त्यांचा कार्यकाळ पूर्ण पार पाडला.
हम्म हम्म
पण बाकीच्या ठिकाणी अनेक ठिकाणी अविश्वास ठराव आले, पुन्हा पुन्हा निवडणुकीला समोर जावं लागलं आणि महाराष्ट्रामध्ये गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली.
हम्म हम्म हम्म
आता ह्या परिस्थितीला पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये सामोरं जाण्याची परिस्थिती आपल्याकडे निर्माण झाली आहे.
हम्म
आता हा प्रयोग आपण उद्या जिल्हा परिषदेमध्ये करणार काय?
हम्म
आता जिल्हा परिषदेमध्ये ज्या निवडणुका आपल्या तोंडावर आहेत, मग जसा नगराध्यक्ष आपण निवडला तसा उद्या जिल्हा परिषदेचा अध्यक्ष आपण निवडणार का?
हम्म हम्म हम्म
आणि एका माणसाच्या हातामध्ये सबंध शहराचे अधिकार आपण देऊन एका माणसाची एकाधिकारशाही आपण आणणार का?
हम्म हम्म.
आज देशाच्या पातळीवर एकाधिकारशाहीचा प्रयोग चालू आहे, हा प्रयोग आता आपण गावात सुद्धा आणणार काय?
<laughs> ठीक आहे, ठीक आहे. आपण नाना पटोलेंना विचारूयात, जवळचे आपण नाना पटोलेंना विचारूयात.
हे थोडंसं
नाना पटोलेचा मुद्दा असा आहे की तुम्ही एकाधिकारशाही का आणू पाहताय? तुम्ही लोकशाही व्यवस्था जी आहे, आपले लोक लोकप्रतिनिधी निवडतात, लोकप्रतिनिधी निवडलेले लोकप्रतिनिधी त्यांचा सभागृह नेता निवडतो आणि तो कारभार करतो, ही आपली व्यवस्था आहे. मग तुम्ही हाच प्रयोग जिल्हा परिषदेमध्ये, विधानसभेमध्ये, राज्यामध्ये आता पुढे पण करणार आहात की काय?
अभिजित, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की माझ्या सगळ्या मित्रांना सांगेन की एकदा कायदा वाचून घ्या, कारण की मागच्या ज्या चुका केल्या, दोनदा जो प्रयोग झालेला होता असं आपण सगळेजण म्हणतो, तो मागचा कायदा वाचा आणि हाही कायदा वाचा, आपण त्याच्यात सुधार करून आणला. आता त्यांनी त्यावेळेस नगराध्यक्ष थेट केलेत मागच्या सरकारने, तर तो एकाधिकार नव्हता, या सरकारने केला म्हणून हा एकाधिकार नाही.
बरं, मला नाना पटोले, मी तुम्हाला थांबवून थोडंसं विचारतो, त्याचं कारण असं आहे की तुम्ही जो बदल केलाय ना, तुम्ही जो बदल केलाय की ज्याच्यामुळे व्यवस्था नीट चालणार आहे असं तुम्ही म्हणताय, तो बदल तरी नेमका काय तो तरी लोकांना कळू द्या, कारण लोकांना बदल काय केलाय हेच माहित नाहीये.
अभिजित माझा आता मुद्दा ऐकून घ्या ना. आता मुद्दा तुम्हाला ते सांगतो ना एकदा, कसं आहे या चर्चेला माझा मुद्दा असा आहे की आमच्या सगळ्या मित्रांना माझी विनंती आहे की जो कायदा आलेला आहे त्या कायद्याला, कारण की ज्या चुका झालेल्या आहेत म्हणून तुम्ही एकाधिकार वगैरे हा जो मुद्दा आहे ना, आपण जे मोठे शब्द वापरतोय, झंवरजी वापरले, सगळेजण वापरतात, माझी त्यांना एकच विनंती आहे की त्या मागच्या ज्या चुका त्यांनी केला एकाधिकार, त्यांना एकाधिकार नाही म्हणणार, तो प्रयोग होता, हा प्रयोग आहे.
हा. हम्म हम्म हम्म
आता मी या निमित्तानं सांगतो की माझा एक दावा आहे, झंवरजी तुम्ही राहिलात, बग्गाजी तुम्ही नगराध्यक्ष राहिलात, माझे तुम्हालाच विचारायचं आहे, काय खरंच आपण या महाराष्ट्रातल्या सगळ्या नगरपालिकेच्या विकासामध्ये आम्ही खरंच तुमच्या मनामध्ये, जवळ तुमच्या मनात खूप चांगली इच्छा होती, या बग्गाजींच्याही मनात होती, मी महाराष्ट्रात खूप वर्ष काम केलं, मला सगळ्या नगरपालिकांचा अभ्यास आहे. माझी एवढीच विनंती आहे की या प्रयोगामध्ये आमचं प्रामाणिक मत आहे, आमच्या सरकारचं प्रामाणिक मत आहे की जो काही जनतेचा पैसा त्याचा सदुपयोग व्हावा. आणि म्हणून मी ऑडिट व्यवस्था ही जी मी तुम्हाला सांगितली की जसं सहकारामध्ये आपण कायदा आणला, ज्या काही बँकेमध्ये जे लोक या कुठल्याही सहकारी याच्यामध्ये जाईल त्याला स्टॅम्प लिहून द्यावं लागतं आणि मग त्या सगळ्या जबाबदाऱ्या त्यांच्या.
हम्म
तर याच्या स्टॅम्प लिहायचं काही कारण नाही आहे, याच्या स्टॅम्प नाही आहे, पण याच्यामध्ये आपण कायद्यामध्ये त्या तरतुदी केलेल्या आहेत जेणेकरून ऑडिटमध्ये चुकीचं काम कोणी केलं तर त्याला त्याच्यामध्ये त्याला पनिश होणार आहे, अशी व्यवस्था केलेली आहे.
हम्म हम्म. पण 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 नाही नाही, ठीक आहे ना,
आमच्या सरकारचं प्रामाणिक मत याच्यामध्ये असं आहे की आम्ही जो पैसा जनतेचा आहे त्या पैशाचा सदुपयोग झाला पाहिजे आणि म्हणून हा कायदा आपण आणला.
भ्रष्टाचार नाही झाला पाहिजे, पैशाचा सदुपयोग झाला पाहिजे, हा प्रामाणिक हेतू असणं काहीच चुकीचं नाहीये नाना पटोलेजी. पण मुद्दा असा आहे की जर नगरपालिकेमध्ये सत्ता ज्या पक्षाची आहे त्याच पक्षाचा नगराध्यक्ष असता आणि तरी पण तुम्ही हीच सगळी व्यवस्था इम्प्लिमेंट केली असती की ऑडिट करायचं, त्याच्यावरती लक्ष ठेवायचं, चुकीचं काम केलं तर शिक्षा द्यायची, खटला फास्ट ट्रॅकमध्ये चालवायचा, त्याच्यावरती अजून एखादा अधिकारी नेमायचा, तर ते अजून सोपं होऊ शकलं असतं की त्यासाठी तुम्हाला परत नगराध्यक्ष वेगळा, सत्ताधारी वेगळा असं करण्याची गरज का भासली मग?
अभिजित, असं आहे की आम्ही केलं ते चुकीचं केलं, त्यांनी केलं ते बरोबर केलं. आता नरेंद्र मोदींनी 500 आणि 1000च्या नोटबंदी केल्या तर त्याचा सगळा विरोध झाला. लोकांनी कोणाला हे दिलेलं आहे जन्म? अखेर जनतेच्या हिताचं सरकार काही निर्णय घ्यायला गेलेत आणि ते चांगलं व्हावं अशी सगळ्यांची संकल्पना असावी. मागच्या सरकारने केलं त्याच्यावर टीका करायचं काही कारण नव्हतं. आज या आपल्या राज्याच्या सरकारने हा निर्णय घेतलेला आहे, जनतेने त्याला कौल पण दिलेला आहे. त्याच्यामध्ये ज्या काही त्रुट्या असतील, बग्गाजी अनुभवी आहेत, झवर अनुभव आहेत, यांना नगरपालिकेचे फार अनुभव आहेत, यांनी काही चुका असतील तर गव्हर्नमेंटला तसं त्यांनी सजेशन दिलं पाहिजे. आमचं सरकार तुमच्या सजेशन मान्य करेल, त्याच्यात कायद्यात तसे तरतुदी करेल.
ठीक आहे.
आमची सगळ्यांची मानसिकता अशी असली पाहिजे की जनतेने निवडून दिलेली ही सगळी लोक जनतेच्या पैशाचा सदुपयोग करून शहरं चांगली केली पाहिजेत. हाच एक संकल्प प्रामाणिक आमच्या
प्रामाणिक संकल्प आणि प्रामाणिक इच्छा असणं त्याच्यामध्ये काही चूक नाही. बग्गाजी, मी तुमच्याकडे येतो. मुद्दा असा आहे की प्रत्येक वेळेला म्हणजे काँग्रेसने तो प्रयोग केला त्याला काँग्रेसची सत्ता होती इथं, प्रत्येक वेळेला सत्ताधाऱ्यांना हा प्रयोग करावा असा का वाटतो?
आमचा प्रयोग कायद्यामध्ये दुरुस्ती करून आहे, त्याच्या चुका ज्या असतील त्या काढून आम्ही केलेला प्रयोग.
बोला बग्गाजी, बोला.
नाही अभिजितजी, मी स्वतः अपक्ष आहे आणि नानासाहेबांबद्दल पुन्हा मी आदर व्यक्त करतो. त्यांच्या भावना जरी चांगल्या असल्या तर त्या इम्प्लिमेंट लेवलला होणार नाही, कारण आज नानासाहेब जे ऑडिटचं बोलतायत, आज सुद्धा दरवर्षी ऑडिट होतं, पण त्या ऑडिटचं कंप्लायन्स करायला 5-5 वर्ष जात आहेत. ह्या 2 वर्षापासूनचे जे ऑडिट महापालिकांचं चालू केलेलं आहे ते कंप्लायन्स पूर्ण करता करता 5 वर्ष जात आहे, तोपर्यंत तो नगराध्यक्ष, तो महापौर निघून गेलेला असतो. त्यामुळे हा काही याच्यामुळे मुद्दा नाहीये. याच्यामध्ये अनेक मुद्दे आहे की जो नानासाहेब किती नाही बोलले तर 2 वर्ष जेव्हा अविश्वास येत नाही तेव्हा तो नगराध्यक्ष 2 वर्ष कोणालाही बांधील नाही, तो त्याची सत्ता रेटून नेणार. मी असं नाही म्हणत की सर्व प्रवृत्ती वाईट आहेत, काही चांगल्याही आहेत, ते चांगलंही काम करतील, परंतु जे वाईट निघाले तर तिथे काय करणार?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. वसंत भोसलेजी, माझा परत तोच प्रश्न आहे, की सत्ताधाऱ्यांनाच ती गरज का वाटते थेट नगराध्यक्ष निवडीची? म्हणजे 2001 साली पण काँग्रेसला वाटली होती, त्यांची सत्ता होती, आता यांना वाटते कारण यांची सत्ता आहे.
नाही, पक्षाची हवा चालू असली की लोकांना वाटतं त्या बेसवर आपला नगराध्यक्ष निवडून येतो.
ठीक आहे, ठीक आहे. वसंत भोसलेजी.
नाही, मला अभिजितजी या विषयावर असं बोलायचं, एक तरी आपलं शहरीकरण प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढतंय. महाराष्ट्राचं जवळपास लोकसंख्या आता 45% ते 48% पर्यंत जवळपास शहरामध्ये आलेली आहे. महानगर आपल्याकडे जवळजवळ 11 ते 12 महानगर तयार झालेले आहेत. शिवाय महापालिका एकूण 26 झालेले आहेत आणि नगरपंचायती आणि नगरपालिका इतक्या मोठ्या प्रमाणात आपण करून ठेवलेल्या आहेत, त्याच्या संदर्भात सुद्धा थेट धोरण नाही.
अनेक गावं तुम्हाला मी असं दाखवतो की जी 40-40 50-50 हजार लोकसंख्या झाली पण त्याची नगरपालिका केली जात नाही. आणि 10-12 हजार जिथं तालुका आहे तिथे नगरपालिका ठरवलं आणि काही ठिकाणी 10 आणि 12 हजार मतदार आहेत तिथं सुद्धा नगरपालिका नगरपंचायती केल्या. म्हणजे त्या संदर्भात हे धोरण नाही. माझं असं म्हणणं आहे, ऑडिट आणि ह्या सगळ्या राजकीय व्यवस्थेच्या पलीकडे जाऊन शहरांचा विकास कसा करणार आहोत आपण, तिथल्या सांडपाण्याचं काय करणार आहोत, वाहतुकीचे काय करणार आहोत, सार्वजनिक ठिकाणची सगळे डेव्हलपमेंट जी करायची ती कशी करणार आहोत, या नगरपालिका मजबूत होतील यासाठी त्यांचे आर्थिक स्रोत कसे वाढतील याच्या संदर्भातचं महाराष्ट्रातलं गेल्या अनेक वर्षाचं थेट धोरण नाही. मी काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादी हे सगळं बाजूला ठेवा, पण माझं असं म्हणणं आहे की महाराष्ट्राचं विकासाचं नेमकं शहरी विकासाचं शहरीकरणाचं धोरण काय आहे?
नक्कीच नक्कीच. पण वसंत भोसलेजी, नक्कीच नक्कीच.
धोरण नाहीये शहरीकरणाचं थेट.
तो धोरण नाही हा एक मुख्य प्रश्न.
तिथल्या आजूबाजूच्या नद्या पहा तुम्ही, मला सांगा एक तरी महाराष्ट्रामध्ये नाही, एक तरी महाराष्ट्रामध्ये कचरा व्यवस्थापन असलेली नगरपालिका दाखवा महाराष्ट्रामध्ये.
हम्म
हाताच्या बोटावर 5 सुद्धा नसतील.
हम्म हम्म हम्म
कराडचं मी उदाहरण तुम्हाला देतो, जिथे मुख्यमंत्री होते 4 वर्ष या कराड शहराचे, ज्यांनी तिथं नेतृत्व केलं ते बहुमताने निवडून आले.
हम्म
त्या कराड शहरामध्ये दररोज 40 टन कचरा तयार होतो आणि तो कचरा कुठे टाकायचा ह्याची व्यवस्था नाही.
हम्म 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 नक्कीच नक्कीच.
शहराच्या एका बाजूला डोंगरच्या डोंगर उभा करून ठेवलेला आहे आणि तो कसा कसा आहे त्याचं नियोजन काय करणार आहोत आपण, सांडपाण्याचं काय करणार आहोत, वाहतुकीचे काय करणार आहोत, बागा बगीचे आणि बाजार समिती ज्या पाहिजे, बाजार जिथं पाहिजे त्याचं काय करणार आहोत आपण, हे काही धोरण नाही आहे.
नाना पटोलेजी, नाना पटोलेजी, आपण उत्तर घेऊयात ना, नाना पटोलेजींकडून उत्तर घेऊयात.
शहराच्या शहरीकरणाबद्दल धोरण नाही.
शेवटची 30 सेकंद आहेत नाना पटोलेजी.
आपण महाराष्ट्रानं खूप गांभीर्याने विचार करायला पाहिजे, कारण महाराष्ट्र हा पहिल्या 3 राज्यात आहे.
वसंत भोसलेंनी अतिशय महत्वाचे मुद्दे आणि गंभीर इश्यूज काही रेज केलेले आहेत तिथं. शेवटची 30 सेकंद आहेत नाना पटोलेजी.
अभिजितजी, मी तुम्हाला देसाई साहेबांच्या प्रश्नाचं उत्तर मी देतो. मी तुम्हाला सांगतो की मान्य करतो आपण सगळेजण की राज्यातल्या नगरपालिका असतील की अलीकडच्या ग्रामपंचायतीला आपण नगरपंचायत केल्या ज्या तालुक्याच्या ठिकाणच्या होत्या त्या.
हम्म हम्म
आपण आता केंद्र सरकारने जे धोरण बनवलं ते लोकसंख्येच्या आधारावर जे जास्त संख्येची गावं आहेत त्याला मोठ्या मोठ्या योजनांच्या अंतर्गत समावेश केला. आता अमृत योजनेमध्ये अमृत योजना एक काढली. अमृत योजनेमध्ये तुमचं सिपेज, तुमचे सगळे ड्रेनेज सिस्टीम असेल, रस्ते असतील, ड्रिंकिंग वॉटर असेल, हा घनकचरा असेल, याचं सगळं टोटल मॅनेजमेंट नगरपालिकेने त्याला प्रस्ताव पाठवला, तातडीने त्याला मंजूर करायची व्यवस्था, कारण की आम्ही आर्थिक तरतुदी त्या नगरपालिकांसाठी आम्ही निर्माण केलेल्या देसाई साहेब.
हम्म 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 हम्म
आमचा प्रयत्न आहे केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा की राज्यातल्या सगळे मोठे शहर जे आहेत, गावं आहेत, त्याला या नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही त्याला संपूर्ण विकासाचा जो मानवी जीवनासाठी ज्या काही गरजा लागतात शहरामध्ये त्या सगळ्या निर्माण करण्याचा संकल्प आम्ही घेऊन चाललेलो आहोत.
नक्कीच नक्कीच.
आणि म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती या निमित्तानं एवढी आहे की तुम्ही आम्हाला जे काही त्रुटी असतील याच्यामध्ये थेट नगराध्यक्षामध्ये, त्या त्रुट्या सुचवा. राज्य सरकार त्या त्रुट्या निश्चितपणे क्लिअर करतील आणि नगरपालिकेच्या विकासाचा जो संकल्प घेऊन महाराष्ट्रातलं देवेंद्र
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
पटोले साहेब, तुम्ही म्हणताय ते
फडणवीसांचं सरकार पुढे जात
नाही नाही, नक्कीच
मला मान्य आहे, तुम्ही
आहे त्याला साथ आपण
नक्कीच.
म्हणताय ते मला मान्य
अतिशय अतिशय
दिली पाहिजे, हे आमचं मत.
आहे पटोले साहेब.
नाना पटोलेजी आणि वसंत भोसलेजी, मुद्दा असा आहे की तुम्ही नाही नाही मुद्दा असा आहे, मी वसंत भोसलेजी तुम्हाला थांबवतो, त्याचं कारण असं आहे की आपल्याकडे वेळेची मर्यादा आहे आणि हा विषय खूप गंभीर आणि खूप मोठा आणि गहन आहे, त्याच्यामुळे थोडक्याच वेळेमध्ये याच्यावर चर्चा होणं शक्य नाही हे मान्य आहे, पण थोडी वेळेची मर्यादा असल्यामुळे तुम्हाला थांबवतो.
नाही नाही, तुम्ही असा विचार करताय त्याबद्दल तुमचं नाही.
मुद्दा असा आहे की विषय गंभीर आहे की राजकीय वर्चस्वाच्या वादातून लोकांचा विकास तर ठप्प होणार नाही ना, याचीही काळजी घ्यावी लागणार आहे. कारण जिथं जिथं अर्थकारण आहे तिथं राजकारण आहे आणि जिथं जिथं राजकारण आहे तिथं तिथं अर्थकारण आहे आणि हे सगळं अर्थकारणाच्या भोवती फिरतं हे आपल्याला विसरून चालणार नाहीये. त्याच्यामुळे वर्चस्ववादाच्या लढाईत लोकांचा विकास थांबणार नाही याची काळजी भाजप आणि विरोधी पक्षही घेतील अशी अपेक्षा करूयात. आपल्या सगळ्या मान्यवरांनी चर्चेसाठी वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. तुम्ही पाहत राहा ABP Majha.